वकील असलेल्या राकेश तिवारी नामक व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट भिरकावण्याचा प्रयत्न करत अपमान केला या घटनेचा सर्व स्तरावरून निषेध व्यक्त केला जातोय राकेश तिवारी याने केलेला हा हल्ला लोकशाहीवरील हल्ला असल्याच्या भावना व्यक्त करीत राकेश तिवारी याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणी करिता बुलढाण्यात महाविकास आघाडी आक्रमक झाल्याचे पाहायला मिळालं महाविकास आघाडी मधील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्रित

या वकिलाची सनद कायमची रद्द केली पाहिजे आणि त्याला राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत देशद्रोहाच्याच गुन्ह्याखाली अटक झाली पाहिजे या आणि इतर सर्व मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आमची या आंदोलनाच्या माध्यमातून राज या देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने लेह लदाखमध्ये सातत्याने प्रयोग करणारे आणि चांगल्या पद्धतीने शिक्षणतज्ज्ञ म्हणून ज्यांना अवघात देश आणि जगभरामध्ये ओळखलं जातं असे सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक यांचा कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी चुकीचं काम केलेलं नसताना त्यांना रासुकाच्या अंतर्गत जर त्या ठिकाणी अटक होते देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली त्यांनी कुठलाही देशद्रोहाचा गुन्हा केलेला नसताना तर जी व्यक्ती या देशाच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर अशा प्रकारे हल्ला करण्याचं कृत्य करते त्या व्यक्तीला मोकाट सोडता कामा नये त्यांना रासुकाच्या अंतर्गत तातडीने अटक झाली पाहिजे